नमस्कार, माझे नाव नेहा नंदकिशोर लोखंडे. मी आता आठवी क ची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव ज्ञानसागर माध्यमिक विद्यालय, शिबोरा अंभोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, गाव खासगाव. मी परभणी फाउंडेशन ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धेत भाग घेऊन लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर काहीतरी सांगणार आहे. तर महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूच्या पराक्रमांचा महाराष्ट्र, शाहूच्या पुरगम लढ्यांचा, शाहूच्या पुरगम लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंचा लोककलेचा वसरदार म्हणजेच माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फुटणारा असा जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि असाच महाराष्ट्राच्या मातृभाषेला प्रथम मी मानाचा मुजरा करते आणि माझ्या विषयाकडे वळते. संत ज्ञानेश्वर सांगतात, संत ज्ञानेश्वर सांगतात, माझी मराठी भाषा नदीप्रमाणे प्रवाही आहे, त्यामुळे माझ्या भाषेतील सर्व शब्द मी सामावून घेतो. राजभाषा म्हणून मराठीला दर्जा प्राप्त झाला, राजभाषा म्हणून मराठीला दर्जा प्राप्त झाला, पण आज आपण प्रत्येक ठिकाणी मराठी वापरतो का? मराठी बोलतो का? आज इंग्रजी भाषा मराठी भाषेला मागे टाकू लागलेली आहे. एक दिवस मराठी नष्ट होते की काय अशी भीती मनात निर्माण झालेली आहे. अहो, एखादा माणूस इंग्रजी बोलला तर तो फार फार हुशार, त्याची नोकरी पक्की, अशी परिस्थिती आज समाजात निर्माण झालेली आहे. आणि या परिस्थितीला आपलेच काही लोक जबाबदार आहेत. आपले सर्वांचे जीवन माता, मायभूमी आणि मातृभाषा या तीन बिंदूंचा त्रिकोण आहे. माता जी आपल्याला जन्म देते, अन्न देते, मायभूमी जी आपल्याला आश्रय देते आणि मातृभाषा जी म्हणजे आपल्याला लहानपणीपासूनच संस्कारांचं बायकूळ पाजित असते. आणि तीच मातृभाषा, तीच मराठी भाषा जर आपण गायली नाही तर आपलं जीवन समृद्ध होईल का? हा भला मोठा प्रश्न आहे. अहो, मराठी म्हणजे काय? तर ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वान मराठा आणि आमचा अभिमान तो म्हणजेच मराठा. अहो, आज सोळा वर्षाची मुलं पबजी खेळण्यात व्यस्त आहे, परंतु आमच्या ज्ञानेश्वरांनी अवघ्या सोळाव्या वर्षी मराठीची मूल कौतुके अवघे पर्वतकीही पैदजिके अशी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी लिहिली. संत ज्ञानदेवाचे अनेक अभंग प्रसिद्ध आहे आणि तसेच आज कुसुमाग्रज, मंगेश पाटकर यांनी निसर्ग समुद्राचा अखंड पाठ मराठी रसिकेंमध्ये रवला. अहो, मराठीतून मुलांना शिक्षण देणं हा मागासलेपणा समजला जातो, परंतु मी म्हणते इंग्रजी जरी ज्ञानाचा खजिना जरी इंग्रजीत असला तरी स्वयंभाषेत शिकून सुद्धा आपण कर्तृत्ववान होऊ शकतो, हे आज जपान आणि रशियासारख्या जगाने सिद्ध केलं.
शेवटी माझ्या भाषेबद्दल एवढंच सांगेन, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य एक तो मराठी, जाहलो खरेच धन्य एक तो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आणि म्हणूनच आपण मराठी जास्तीत जास्त पुस्तके वाचली पाहिजे, मराठी गायली पाहिजे, मराठीचं वर्णन केलंच पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठे व्हा, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठे व्हा. आपल्याजवळ दोन नाणे असतील तर एकाची भाकर आणि एकाचं पुस्तक घ्या, कारण भाकर आपल्याला जगवेल आणि पुस्तक कसं जगायचं ते शिकवेल. शेवटी माझ्या भाषेबद्दल एवढंच सांगेल, आमच्या नसा नसात नाचते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमच्या मुरा मुरात स्पंदते मराठी, आमच्या मुरा मुरात स्पंदते मराठी, आमच्या रगा रगात रंगते मराठी, आमच्या रगा रगात रंगते मराठी, येतल्या पिकामधून डोलते मराठी, येतल्या पिकामधून डोलते मराठी, येथल्या नदीमधून वाहते मराठी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.